राग ही भावना आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात येते, नाही का? पण कधी विचार केलाय की या भावनेशी आपलं नातं नेमकं कसं आहे? चला, आज जरा वेगळ्या अँगलने ह्या रागाला समजून घेऊया आणि त्याच्या पलीकडे जाऊन खरंच स्वातंत्र्य कसं अनुभवायचं ते पाहूया.
चला तर मग सुरुवातच एका सरळ, सोप्या पण खूप महत्वाच्या प्रश्नाने करूया. जरा थांबा आणि प्रामाणिकपणे विचार करा. राग करून आजपर्यंत नक्की काय फायदा झालाय? कोणती अशी मोठी समस्या आहे जी रागामुळे कायमची सुटली आहे? हा एकच प्रश्न आपल्याला या संपूर्ण चर्चेचा पाया घालून देतो.
हे वाक्य बघा, किती खरं आहे. राग म्हणजे एक जळता कोळसा आहे, जो आपण दुसऱ्यावर फेकायला जातो, पण त्याआधीच चटका आपल्याला बसतो. म्हणजे दुसऱ्याचं नुकसान होण्याआधी आपलंच नुकसान पक्कं असतं. हे असं शस्त्र आहे जे वापरण्याआधीच आपल्याला जखमी करतं.
तर आता वळूया आपल्या पहिल्या भागाकडे, आत्महानीचा आरसा. इथे आपण बघणार आहोत की राग म्हणजे स्वतःचंच स्वतःचं नुकसान करून घेण्याचा एक आरसा कसा आहे.
आपल्याला काय वाटतं की ओरडल्याने, आवाज चढवल्याने गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये येतील, बरोबर? पण जरा विचार करा, जर खरंच रागाने प्रश्न सुटले असते तर आज जगात एकही समस्या शिल्लक राहिली असती का? नाही ना? उलट रागाने फक्त गुंता वाढतो, समस्या नाही सुटत.
बरं, हा झाला मनाचा भाग. पण तुम्हाला माहिती आहे का, या रागाचा थेट परिणाम आपल्या शरीरावर सुद्धा होतो? चला तर मग आपल्या दुसऱ्या भागात बघूया की हे जैविक कर्ज नक्की आहे तरी काय?
आता हे बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. जेव्हा आपण चिडून ओरडतो तेव्हा शब्द तर तोंडून बाहेर पडतात, पण त्या रागामुळे जे विष तयार होतं ना, ते आपल्याच रक्तात, आपल्या शरीरात राहतं. म्हणजे नुकसान बाहेरच्याचं होवो न हो, आपल्या आत मात्र 100% होतं. काय विरोधाभास आहे बघा, शब्द बाहेर आणि विष आत.
आणि हा जो परिणाम आहे ना, तो काही तात्पुरता नसतो. प्रत्येक वेळी जेव्हा आपण रागवतो तेव्हा नकळतपणे आपण आपल्या हृदयाचं आणि मनाचं आयुष्य कमी करत असतो. हे एक प्रकारचं कर्ज आहे जे आपल्या शरीर फेडत राहतं आणि आपल्याला त्याची खबरही लागत नाही.
आत्तापर्यंत आपण समस्या तर समजून घेतली, पण मग यावर उपाय काय? चला तर मग आता वळूया उपायांकडे. एका अशा उपायाकडे जो आपल्याला प्राचीन काळापासून शिकवला गेलाय, आणि तो म्हणजे प्रतीक्षेचं शहाणपण.
मूळ स्रोतामध्ये एक खूप सुंदर वाक्य आहे, क्रोध का इलाज प्रतिक्रिया में नहीं, प्रतीक्षा में है. म्हणजे काय, की रागावरचा खरा उपाय लगेच रिॲक्ट करण्यात नाहीये, तर थोडंसं थांबण्यात आहे. फक्त तो एक क्षण, एक क्षण जर थांबलो ना, तर सगळं चित्र बदलू शकतं. रिॲक्शनऐवजी रिस्पॉन्स देण्याची कला इथेच तर दडली आहे. आणि यालाच जोडून दुसरा एक महत्वाचा विचार आहे, माफ करना कमजोरी नहीं, मानसिक मजबूती का सबसे बडा प्रमाण है. आपल्याला अनेकदा वाटतं की माफ करणं म्हणजे कमीपणा घेणं, पण खरं तर ते आपल्या मानसिक ताकदीचं सगळ्यात मोठं प्रदर्शन आहे. माफ करून आपण समोरच्याला नाही, तर स्वतःला त्या रागाच्या ओझ्यातून, त्या त्रासातून मोकळं करतो.
आणि आता आपण येऊया आपल्या अंतिम आणि सगळ्यात महत्वाच्या भागाकडे.
एक असा भाग जो आपल्याला आपल्या मूळ स्वभावाकडे, आपल्या आतल्या शांततेकडे घेऊन जाईल. आपण नेहमी काय म्हणतो की मला शांतता हवी आहे, शांतता मिळवायची आहे. पण खरं तर शांतता ही काही बाहेरून मिळवण्याची गोष्ट नाहीये. ती तर आपली नैसर्गिक अवस्था आहे, आपली डिफॉल्ट सेटिंग आहे. आपण फक्त राग, चिंता या चुकीच्या सवयींनीच तिच्यावर एक थर चढवलाय. तिला नव्याने कमवायचं नाहीये, फक्त त्या थराखालून पुन्हा बाहेर काढायचं आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा राग येईल ना, तेव्हा फक्त हा एक विचार लक्षात ठेवा. आपली जी एनर्जी आहे ती ओरडण्यात किंवा भांडण्यात वाया घालवण्याऐवजी स्वतःला शांत ठेवण्यात, स्वतःला सांभाळण्यात लावा, कारण खरी ताकद तीच आहे.
आणि हेच आहे खरं फील गुड फ्रीडम. रागाच्या पिंजऱ्यातून बाहेर पडून आपल्या नैसर्गिक शांततेमध्ये परत येण्याचं स्वातंत्र्य. स्वतःच्या भावनांवर ताबा मिळवून स्वतःचे मालक होण्याचं स्वातंत्र्य.